नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला असा एक अनुभव सांगणार आहे, ज्याने माझा देवावरचा आणि स्वामी समर्थांवरचा विश्वास कायमचा घट्ट केला. हा निव्वळ योगायोग नव्हता, तर ती स्वामींची कृपाच होती. एक काळ असा आला की अचानक माझ्यावर 2 लाख रुपयांचं नुकसान झालं. सगळं काही हाताबाहेर जात होतं, काहीच सुचत नव्हतं, कोणताही मार्ग दिसत नव्हता. माझं कॅफे होतं, पण त्याचं सेल पूर्णपणे बंद झालं होतं. अशा परिस्थितीत काय करावं हेच कळत नव्हतं. त्या क्षणी मी हार मानली आणि फक्त एकच केलं, माझे डोळे बंद केले आणि स्वामींना मनापासून हाक मारली. मी म्हटलं, स्वामी, आता मी थकलोय, आता फक्त तूच मार्ग दाखव. आणि मित्रांनो, विश्वास ठेवा, जे होणं अशक्य होतं ते घडलं. मी प्रार्थना करून डोळे उघडलेच होते, तेवढ्यात अचानक एक फोन आला. समोरच्या व्यक्तीने कोणतंही कारण न सांगता, विचारपूस न करता माझा सगळा माल विकत घेण्याची तयारी दर्शवली. मला आजही कळत नाही की तो कॉल कसा आला, का आला आणि त्या माणसाला त्याच वेळी माझी गरज कशी भासली. पण एक सत्य आहे, हा योगायोग नक्कीच नव्हता. आजही जेव्हा मी तो क्षण आठवतो, तेव्हा माझं मन आपोआप नम्र होतं. देव आहे आणि श्री स्वामी समर्थ पाठीशी आहेत याची मला प्रचिती आली. स्वामींच्या कृपेशिवाय हे शक्यच नव्हतं. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.